संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या 5 योजनांचा समावेश होतो, या 5 योजनेतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. अनुदान वाढी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे. 2500 रुपये सर्वांनाच मिळणार. सविस्तर माहिती पहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतर संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे तुम्हाला पैसे मिळतात प्रत्येक महिन्याला, या प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळणार आहे. सोबतच अनुदान वाढी संदर्भात वेगवेगळे जे निर्णय असतात ते सर्व निर्णय तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, सोबतच व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया संजय गांधी निराधार योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत या पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण निर्णय. पहा, राज्य शासनाच्या वतीने संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी 2500 रुपये अनुदान वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता लाभार्थ्यांचं अनुदान वाढलं त्यामुळे लाभार्थी जे आहेत ते नक्कीच खुश असणार. परंतु पहा, या योजनेमध्ये एकूण 5 प्रकारच्या लाभार्थ्यांचा समावेश होतो आणि या 5 प्रकारच्या लाभार्थ्यांना हे अनुदान लागू झालेलं आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर पहा, या योजनेमध्ये एकूण 5 प्रकारच्या लाभार्थ्यांचा समावेश होतो. आता 18 तारखेला राज्य शासनाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी एकूण अनुदान वाढ करण्यात आलं. किती अनुदान वाढलं तर 1000 रुपये अनुदान वाढ करण्यात आली. आणि हे अनुदान अगोदर जे होतं ते किती होतं, 1500 रुपये एवढं अनुदान मिळत होतं. या 1500मध्ये आणखीन 1000 रुपये वाढलेले आहेत, म्हणजेच आता तुम्हाला 2500 रुपये मिळणार आहेत. पण हे 2500 रुपये सर्व लाभार्थ्यांना, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या 5 प्रकारच्या लाभार्थ्यांचा समावेश होतो, श्रावणबाळ योजना असो किंवा विधवा योजना असो, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना, या योजनेतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचा समावेश संजय गांधी निराधार योजनेमध्ये होतो. 5 प्रकारचे लाभार्थी आहेत आणि त्यामध्ये दिव्यांगांचाही समावेश आहे. तर सगळ्यात मोठा निर्णय जो घेण्यात आला 18 तारखेला घेण्यात आला राज्य शासनाच्या माध्यमातून 2500 रुपये वाढ करण्याचा निर्णय. 2500 रुपये वाढ झाली, त्यामुळे नक्कीच लाभार्थी आनंदात आहेत. पण आणखीनही बऱ्याच लाभार्थ्यांना या योजनेचा महत्त्वाचा पॉईंट माहीत नाही. पहा, या अगोदर संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे अनुदान होतं 3000 रुपयापासून हे अनुदान तुम्हाला मिळत होतं. लाभार्थ्यांना हे अनुदान 3000 रुपयापासून मिळत होतं. त्यानंतर 500 रुपये झालं, त्यानंतर 800 रुपये, त्यानंतर 1000 रुपये, त्यानंतर 1500 आणि आता झालेलं आहे 2500. पण हे जे 2500 रुपये अनुदान आहे हे सर्वांसाठी वाढलेलं आहे का, मोठा प्रश्न आहे. या अगोदर ज्यावेळेस 300 रुपये अनुदान होतं, त्यानंतर 500 रुपये झालं, ते सर्वांसाठीच वाढलं. म्हणजे सर्वांसाठी म्हणजे कोणासाठीचं, जे 5 प्रकारचे लाभार्थी आहेत या योजनेमधील, या लाभार्थ्यांसाठी वाढलं. दिव्यांगासह विधवा पेन्शन योजना असो किंवा श्रावणबाळ योजना असो आणि आणखीन 2 योजनांचा जो समावेश होतो, म्हणजेच एकूण 5 प्रकारच्या लाभार्थ्यांना हे अनुदान वाढ करण्यात आलं. 300 रुपयावरून 800 रुपये हे अनुदान वाढवण्यात आलं. पण पहा, त्यानंतर पुन्हा 800 रुपयावरून 1000 रुपये जेव्हा अनुदान वाढलं त्याही वेळेस हे अनुदान सर्वांसाठी लागू झालं. 5 प्रकारच्या लाभार्थ्यांसाठी थेट हे अनुदान वाढलं आणि 1000 रुपयावरून 1500चं अनुदानही सर्वांना मिळत होतं. दिव्यांग बांधवांना मिळत होतं, विधवा महिलांना मिळत होतं, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मिळत होतं, तर दुर्धर जे आजारजन्य आहेत त्यांना देखील मिळत होतं. तर अशा प्रकारच्या 5 प्रकारच्या लाभार्थ्यांना हे अनुदान मिळत होतं. पण 18 तारखेला जो सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला, महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला 2500 रुपये अनुदान वाढ करण्यासंदर्भात. पण यामध्ये सगळ्यात मोठा निर्णय झाला तो म्हणजे हे अनुदान फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच वाढलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता, या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि या ठिकाणी केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा आर्थिक मदत मिळणार आहे. तर फक्त दिव्यांग बांधवांसाठीच हे जे अनुदान आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मोठा पॉईंट आहे, दिव्यांग बांधवांसाठीच हे अनुदान वाढलेलं आहे, सर्वांसाठी हे अनुदान वाढलेलं नाही. मग आता या अगोदर ज्या पद्धतीने सर्वांसाठीच अनुदान वाढ करण्यात येत होतं, 300 रुपयावरून 800 रुपये, 800 रुपयावरून 1000 रुपये, 1000 रुपयावरून परत 1500ची ही जी वाढ झालेली आहे, ज्या पद्धतीने सर्वांसाठीच झालेली आहे त्याच पद्धतीने 2500 हे जे अनुदान वाढलेलं आहे ते सर्व निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत, 5 प्रकारचे जे लाभार्थी आहेत या सर्व लाभार्थ्यांना लागू झालं पाहिजे. परंतु सरकारने असं आणखीन केलेलं नाही, यावर ते विचार करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येईल इतर लाभार्थ्यांसाठी, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अनुदान वाढी संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येईल अशी सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. पण आता या योजनेमध्ये जर सर्वांना हे अनुदान हवं असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी सरकारकडं साकडं जे आहे ते आपल्याला घालावं लागणार आहे असं आपण म्हणू शकतो. राज्य सरकारच्या वतीने जे अनुदान वाढवण्यात आलेलं आहे फक्त ते दिव्यांग बांधवांसाठीच आहे. दिव्यांग बांधवांना अनुदान वाढले याचा आनंद निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आहेच, परंतु पहा हे अनुदान फक्त दिव्यांगांसाठीच न वाढवता सर्वांसाठीच वाढायला पाहिजे होतं. हे याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनाच अनुदान वाढलं पाहिजे, महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला पाहिजे. आता सरकारची यावर नेमकी भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीने अनुदान वाढलेलं आहे, हे अनुदान कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, इतर बांधवांना हे अनुदान कधीपर्यंत मिळेल, कधी वाढेल, या संदर्भातली जी काही माहिती असेल ऑफिशियल ती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब करायचं आहे.